लपाछपी, बळी मराठीतील या भयपटानंतर आता विशाल फुरिया हे दिग्दर्शक छोरी छोरी टूच्या फ्रँचायझी नंतर आता वळले ते चित्रपट माकडे, जिथे आता हॉरर कॉमेडीचा दौर चालू आहे. अशा वेळी मायथॉलॉजिकल हॉरर पुन्हा घेऊन यायचं धाडस केलंय ते म्हणजे विशाल फुरिया आणि त्यांच्या टीमने. मी सानिकेत सायली संजय तुमचं स्वागत करतो Saniket chitrapat samvad म्हणजेच Saniket Reviews या आपल्या सिनेमा कट्ट्यावर, जिच्या मातृत्वाची चर्चा होत आहे आणि फिल्म लाईन मध्ये जिने मातृत्व स्वीकारून आई या पात्राला दमदार अशी सुरुवात करून दिली ती म्हणजे काजोल. या स्टोरीचा प्लॉट कालिका माता, रक्तबीज असुर, पारंपरिक बेटी बलिदान, अद्भुत काळाशक्तीचा संघर्ष या सर्वांवर आधारित आहे. तुम्हाला पौराणिक कथेतील रक्तबीज या असुराची स्टोरी माहिती आहे का? खूप इंटरेस्टिंग आहे. फार वर्षापूर्वी रक्तबीज नावाचा एक मोठा बलवान असुर होता. त्याने कठोर तपश्चर्या करून शिवाला प्रसन्न केले. देवी कालिका माताने त्याचा वध केला आणि जगाला त्रासापासून मुक्त केले. पण ट्विस्ट आता सुरू होतो. रक्तबीजाचा एक थेंब एका जागी पडल्यामुळे तिथे त्याच्यासारखाच दुसरा असुर तयार होऊन तो गावकऱ्यांना त्रास का देत नाही? कारण तिथेच कालिका मातेचं मंदिर आहे. चाळीस वर्षापासून बंद असलेल्या एका श्रापित वाड्यात या कालिका मातेचं मंदिर आहे. पण तिथल्या गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की देवी स्वतःहून जोपर्यंत कोणाच्या स्वप्नात येऊन दर्शन देत नाही तोपर्यंत हे मंदिर उघडणं म्हणजे असुराला जाग करण्यासमान आहे. आणि आपल्या फिल्ममध्ये तेच घडतं. एक आई जी आपल्या मुलीला आपला गाव दाखवण्यासाठी घेऊन जाते आणि नकळत त्या असुराला जाग करते. आणि मग पुढे काय घडतं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर चित्रपटगृहात हा चित्रपट जाऊन बघणंच योग्य ठरेल. लहानपणी ऐकलेल्या गोष्टी आता मोठ्या पडद्यावर बघायला मिळतात यांसारखं दुसरं भाग्य काहीच नाही. कार रस्त्यावरून चाललेली असताना त्या कारवर भूता येऊन आदळतात. सोबतच क्लायमॅक्स मध्ये कालिका मातेचं घेतलेलं काजलचं रूप. असे अजून काही जम्प स्केअर्स जर तुम्हाला बघायचं असतील तर थिएटरला जाऊन ते बघण्याशिवाय तुम्हाला ऑप्शन नाही. चला तर काही पॉझिटिव्ह ऍस्पेक्ट्स बद्दल बोलूया. सगळ्यात प्रथम चर्चा होते ती खूप दिवसानंतर परत आलेल्या काजोलच्या परफॉर्मन्सची. या फिल्मच्या फिमेल लीडच्या परफॉर्मन्समुळे हा चित्रपट भरपूरच चर्चेत येतोय आणि चित्रपटाला चांगला रिस्पॉन्स मिळतोय. मूव्ही कुठेही टाइमपास करत नाही. चित्रपटातील सॉन्ग हे योग्य वेळी वापरलं आहे, त्याच्यामुळे त्याचा इम्पॅक्ट हा चांगला पडतो. चित्रपटाचा क्लायमॅक्स म्हणजे पैसा वसूल. नवल म्हणजे माला शैतान युनिव्हर्सला जोडणारा हा ट्विस्ट हा चित्रपटाच्या शेवटी येतो. कोणीही चित्रपट संपल्यावर उठून जाऊ नका. चित्रपटात बेंगॉली कल्चर असल्यामुळे थोडा वेगळा ग्रेस पाहायला मिळतो. चला काही निगेटिव्ह ऍस्पेक्ट्स वर बोलूया. सगळ्यात पहिलं ते म्हणजे व्हीएफएक्स कुठेतरी कमी पडल्यासारखं वाटतं. असं म्हणतात की जे व्हीएफएक्स कळून येत नाही तेच व्हीएफएक्स योग्य. सोबतच क्लायमॅक्स हा पूर्ण व्हीएफएक्स मध्ये असल्यामुळे थोडासा कंटाळवाणा वाटू शकतो, पण त्यामधला परफॉर्मन्स हा तुम्हाला उचलून धरतो. चित्रपटाचा फर्स्ट हाफ हा बऱ्याच जणांना स्लो वाटू शकतो. चित्रपट थोडा भीतीदायक कमी वाटू शकतो. हा चित्रपट कमी हॉरर आहे. अवघ्या तीन महिन्यातच प्री प्रोडक्शनला सुरुवात करून हा चित्रपट फ्लोअरवर आला, त्यामुळे कदाचित काही गोष्टी राहून गेल्या असतील.
मला असं वाटतं की यामध्ये प्री प्रोडक्शन मध्ये थोडासा स्टोरीवर वर्क करणं गरजेचं होतं. पोस्ट प्रोडक्शन मध्ये व्हीएफएक्स वरही काम करणं गरजेचं होतं. पण काजोलच्या परफॉर्मन्समुळे आणि क्लायमॅक्समुळे हा चित्रपट तुम्हाला थिएटरमध्ये बघण्यास भाग पाडतो. जगातील भयपटापेक्षा भावनिक संदेश आणि मातृत्व यावर भाष्य करणारा हा चित्रपट थिएटरमध्ये नुकताच रिलीज झालाय, म्हणजे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी. तुम्ही बघितलायत का? बघितला नसेल तर नक्की बघा. काजोलचा परफॉर्मन्स कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मग वाट कसली बघताय? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा रिव्ह्यू कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नवीन रिव्ह्यू सोबत, तोपर्यंत धन्यवाद.